नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. मांडवडला ओम नम शिवाय नामजप यज्ञ. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील प्रभू रामचंद्राच्या पुण्यस्पर्शाने स्थापित पुरातन हेमाडपंथी श्री.मंडपेश्वर महादेव मंदिर कलशारोहण सोहळा व जप अनुष्ठान सोहळा श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. 3 दिवस हरिकीर्तनाचे आयोजन देखील केले होते. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार महाराज यांनी या ठिकाणी कीर्तन सेवा दिली. तसेच गावातील नागरिकांनी अखंड ओम नम शिवाय जपयज्ञ करून कलशपूजन केले. दिनांक 30 नोव्हेंबर रोजी महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत भगवान मंडपेश्वर यांच्या पालखीचे सवाद्य मिरवणूकचे आयोजन केले होते. मांडवडसह पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत हर हर महादेव ओम नम शिवायचा घोषणा भाविक देत होते. तसेच मुख्य कलश व एकूण 35 कलशाचे पूजन करून स्वामींच्या हस्ते कलशारोहण करण्यात आले. यानंतर स्वामींच्या प्रवचनांचा कार्यक्रम संपन्न होऊन महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Awaaz N News Marathi, Mandwad, Nandgaon, Nashik.